प्रेमसंबंधातून केलेल्या जबरी मारहाणीत खून झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 30/5/2024 रोजी 10:30 वाजण्याच्या दरम्यान सकाळी परळी तालुक्यातील धर्मापुरी फाट्यावर घडली आहे. सदर गुन्हा दिनांक 5 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 6 जून रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. एका महिलेशी असलेले प्रेमसंबंधाच्या प्रकरणातून जीवानिशी जाण्याचा प्रकार बीड जिल्ह्यात उघडकीस आला आहे. अगोदर प्रेयसीसोबत भांडण झाले आणि त्यात प्रेमसंबंध ताणले गेले. त्यानंतर धर्मापुरी फाट्यावरील एका आखाड्यावर या प्रियकराला बोलावून घेतले. त्यानंतर त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. सदर घटना दिनांक 30 रोजी घडली होती. त्यानंतर त्याला विष पाजून त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारुती भरत चौधरी वय 32, राहणार कार्बेटवाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी असे त्या मृत प्रियकराचे नाव आहे. याबाबत मारुती चौधरी याचे आपल्या प्रेयसीबरोबर काही कारणावरून भांडण झाले होते. याचाच राग मनात धरून प्रेयसीने मारुती याला धर्मापुरी फाट्यावर एका आखाड्यावर बोलून घेतले व त्यानंतर 7 जणांच्या मदतीने त्याला मारहाण करत त्याला विष पाजले. तसेच त्यानंतर अस्वस्थ अवस्थेत त्याला काही नागरिकांनी अंबाजोगाई येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आहे. म्हणून या प्रकरणी शेषराव भारत चौधरी वय 27 वर्ष, राहणार कार्बेटवाडी, जिल्हा परभणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यशवंत मनोहर देवकते, प्रियंका प्रभाकर चौधरी, सोनेराव मनोहर देवकते, रेखा मनोहर देवकते, मनोहर सोनेराव देवकते, कृष्णा श्रीराम नाईकवाडे, गौरव तसेच सर्व राहणार भुक्तरवाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या 8 जणांच्या विरोधामध्ये परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कवडे हे करत आहेत.